दिवसेंदिवस नांदेड शहरातील गुन्हेगारी डोकं वर काढत असल्याचं चित्र सध्या पाहायला मिळत आहे. कारण ज्या ठिकाणी अतिदक्षता विभागात क्रिटिकल रुग्ण उपचार घेतात त्याच ठिकाणी डॉक्टर लाईन परिसरात शस्त्र घेऊन डॉक्टर आणि रुग्णांच्या नातेवाईकांची लूट करत मारझोड करत दहशत माजवणारी टोळी सध्या नांदेड शहरात सक्रिय झाली. ज्यात काल मध्यरात्री एका सराईत गुन्हेगाराने रुग्णालयात घुसून रुग्णालय कर्मचारी व रुग्णांच्या नातेवाईकास धारदार शस्त्राने बेदम मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार नांदेडस्थित डॉक्टर लाईन परिसरातील रुग्णालयात घडलाय. सदर प्रकार हा नांदेड शहरातील अण्णाभाऊ साठे चौकातील दत्तनगर स्थित डॉक्टर लाईन परिसरातील अष्टविनायक रुग्णालयात घडलाय. ज्यात काल मध्यरात्री या रुग्णालयात उपचार घेत असलेल्या रुग्णाच्या नातेवाईकासह रुग्णवाहिकेच्या चालकास सशस्त्र गुंडाने धुमाकूळ घालून लिफ्टमध्ये घुसून धारदार शस्त्राने रक्तबंबाळ होईपर्यंत मारहाण केल्याची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली. त्यामुळे डॉक्टर, रुग्ण व रुग्णांच्या नातेवाईकासह परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले.
मी डॉक्टर साईबाबा अंकुशकर, अष्टविनायक हॉस्पिटलमध्ये फिजिशियन आहे. मागे तीन वर्षापासून मी इथे हॉस्पिटल माझं चालवत आहे. माझ्याकडे गंभीर, अतिगंभीर, एमर्जन्सी असे पेशंट रात्रंदिवस चोवीस तास दवाखाना चालू असल्यामुळे नांदेडच्या आजूबाजूल खेड्यामधून व आजूबाजूच्या जिल्ह्यामधून पेशंट येत असतात. अशा परिस्थितीमध्ये काल रात्री एक नामांकित गुंड साईनाथ गायकवाड याने हॉस्पिटलमध्ये येऊन येथील एका ॲम्ब्युलन्स ड्रायव्हरला बेदम मारहाण केली आणि अशा परिस्थितीत नातेवाईकसुद्धा सोडवायला गेल्यास त्यांनी नातेवाईकांनासुद्धा मारहाण केली. त्यामुळे एक दहशतीचं वातावरण निर्माण करण्याची अशी गुंडांकडून प्रवृत्ती होत आहे. ह्या साठे चौक दत्तनगर भागात नवीन डॉक्टर लाईनसारखे चार पाच मोठे रुग्णालय आहेत आणि तेथे रात्रंदिवस नातेवाईकांची ये जा असते. अशा परिस्थितीत असे गुंड जर इथे वावरत असतील तर हे फार धोकादायक आहे. प्रशासनाने आणि पोलिसांनी याची दक्षता लवकरात लवकर घ्यावी अशी विनंती मी त्यांना करतो. इथे बाजूलाच अंकुर हॉस्पिटल आहे, जे की नामांकित स्त्रीरोग तज्ज्ञ आहेत. तिथे तिथे चोवीस तास सेवा आणि दूरदूरून लोक उपचारासाठी येतात आणि डिलिव्हरीसाठी येतच असतात. ही च चोवीस तास सेवा चालू असते. आणि समोरील भागामध्ये बाजूलाच लाईफ केअर हॉस्पिटल, जिथे की हृदयरोग तज्ज्ञ कार्लेकर सरांचं हॉस्पिटल आहे, तिथेसुद्धा लोक हार्ट अटॅकसाठी एमर्जन्सी सर्व्हिसेससाठी रात्रंदिवस येत असतात.
आपल्या रुग्णालयात कोणत्या सुविधा आहेत आणि कुठून कुठून रुग्ण येतात?
माझ्या रुग्णालयातसुद्धा मल्टीस्पेशालिटी हे हॉस्पिटल आहे. माझ्याकडे ॲक्सिडेंट, पॉयझनिंग, हार्ट अटॅक यासारख्या गंभीर आजारावर चोवीस तास रुग्ण येत असतात आणि ते रुग्णसुद्धा हिंगोली, परभणी, नांदेड आणि आजूबाजूच्या तालुक्यातून येथे येत असतात.
काय मागणी आहे?
माझी प्रशासनाला अशीच विनंती आहे की डॉक्टरांची आणि सोबतच रुग्णांची आणि रुग्णांच्या नातेवाईकांची यांच्या जीवांची काही हानी होऊ नये भविष्यात आणि इथे एक नवीन गुंडांची टोळी निर्माण होऊ नये म्हणून लवकरात लवकर इथे एक पोलीस चौकी उभारण्यात यावी ही विनंती मी प्रशासनाला करतो.
बाबाराव भगवान गायकवाड, गाव दगडगाव, तालुका लोहा, जिल्हा नांदेड.
संबंधित व्यक्तीने तुम्हाला कशामुळे मारहाण केली?
माहिती नाही सर. मी माझ्या मालकाला, मी ॲम्ब्युलन्स वाहन चालक आहे, तर त्यावेळेसला माझ्या मालकाला हिशोब देण्यासाठी मी आलो होतो आणि माझा मालक मालकाला फोन आला.
हा. हा. हम्म.
मालक दोन मिनिटामध्ये गेटवरती आले.
हम्म.
मी लिफ्ट थांबलेला होतो, तर त्यांनी आले आणि डायरेक्ट मारहाण चालू.
हम्म. मारहाण सुरू केली.
हां, मारल्याच्या नंतर ओरडलो, मग मला मालकाने पकडलं आणि आयसीयूला नेलं.
हा. हा. तुमचे मालक कोण आहेत?
गजानन नरवाडे सर.
बरं बरं. अं, संबंधित व्यक्तीने तुम्हाला कशामुळे मारहाण केली होती?
माहिती नाही सर, त्यांची ओळख पण नाही, कुठला आहे आणि काय नाही.
कशाने मारहाण केली?
ते असं गोल होतं, ते सायकलचा चक्का ते होतं, त्याच्यानं मारले सर.
हा. कुठं कुठं मार लागलाय तुम्हाला?
सर इथं असं आल्या आल्या वार केलेत, तर असं झाल्यानंतर इथे एक लागलं आणि इथे एक लागलं.
अं, हे कुठं हॉस्पिटलमध्ये मारहाण झाली?
हा, मग आमच्या खाली पार्किंगला हॉस्पिटलच्या.
लिफ्टमध्ये चाकू वजा काही हत्यार होतं का ते?
हा. नाही सर, ते गोल असं फिरायचं होतं, तर आल्या आल्या मारलेत त्यांनी
हा.
आणि तेच लागलं इथं. ते मारते वेळेस असा हात केलो तर इथं लागलं आणि इथं डोक्याला लागलं.
मला आज सकाळीच अ, ही गोष्ट कळाली. त्यावेळेस C C T V footage बघितलं असता तिथे लक्षात आलं की अ, एका मुलाला एक मुलगा अ, लिफ्टमध्ये अ, रॉडने मारत होता आणि तिथे रक्त सांडलेलं दिसलं लिफ्टमध्ये. आणि अशा प्रकारचे जे गुंड प्रवृत्तीचे जे लोक आहेत ते हॉस्पिटलमध्ये येऊन असा धिंगाणा करायला नाही पाहिजे.
काय मागणी आहे?
आमचं असं म्हणणं आहे की ही जी आपली नवीन डॉक्टर लाईन आहे दत्तनगर एरियामध्ये, तर या ठिकाणी एक पोलीस चौकी व्हावी आणि पोलीस प्रशासनाचं या अ, वृत्तीच्या लोकांकडे लक्ष असावं आणि अ, इथे जे नागरिक येतात हे पूर्ण जिल्ह्यामधून हॉस्पिटलसाठी येतात आणि त्या नागरिकांना सुद्धा याचं नुकसान होऊ नये आणि हॉस्पिटलच्या प्रिमायसेसमध्ये अशा गुंड प्रवृत्ती कार्यरत राहू नये.
या अगोदर अशा काही घटना घडल्यात का जेणेकरून तुम्ही चौकीची मागणी करता?
हो, या अगोदर पण आम्ही अ, म, अशा घटना घडलेल्या आहेत इथे. दहा दिवसापूर्वी सुद्धा एका नातेवाईकाला मारलेलं प्रकरण मला समजलं परवाच आणि अ, मागे सुद्धा एक दोन वर्षापूर्वी सुद्धा असा प्रकार झाला होता, तेव्हा आम्ही पोलीस चौकीची मागणी केली होती, पण अजून काही पोलीस चौकी इथे झालेली नाही. आम्हाला असं वाटतंय की इथून पुढं लवकरात लवकर इथे एक पोलीस चौकी व्हावी आणि पोलीस प्रशासनाचं याकडे गांभीर्यानं लक्ष राहावं.